नमस्कार, मी डॉक्टर ज्योती वाघमारे. या इथे कुठे कुठे नद्यांचा पूर छळतो, या इथे कुठे कुठे चुलीमधला धूर जळतो. भिंत खचली, चूल विझली, होतं नव्हतं गेलं आणि प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडं ठेवलं. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, पण मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. ही परिस्थिती आहे मराठवाड्याची, ही परिस्थिती आहे सोलापूरची. लोकांची चूल विझली, कच्ची बच्ची उपाशी आहेत आणि अशा वेळेला लोकांना त्यांच्या जखमेवरती मीठ चोळणारे राजकारणाचे शब्द नको येतो, मदतीचा हात हवाय. आणि हाच मदतीचा हात एकनाथ बनून एकनाथजी शिंदे साहेब यांनी शेतकऱ्यांच्या बांधांचाच दौरा नाही केला, ते त्यांच्या घरापर्यंत गेले. जिथं 17-17, 18-18 फूट पाणी होतं, जिथं पोलीस त्यांना सांगत होते की साहेब तिकडे जाऊ नका, बोट उलटली तर जीवाला धोका निर्माण होईल, तिथंही जाऊन त्यांनी लोकांना धीर देण्याचं काम केलं. आणि काल म्हणे उद्धव ठाकरेंनी मराठवाड्याचा दौरा केला. किती? 3 तासांचा. 3 तासांचा सिनेमा असतो हे ऐकलं होतं. मग उद्धव ठाकरेंचा 3 तासांचा मराठवाडा दौरा हा 3 तासांचा तमाशा होता का? स्वतःच्या कपड्याला सोडा हो, चपलीला सुद्धा चिखल लागू नये याची काळजी घेणारे उबाठा शेतकऱ्यांची दुःख समजू शकतील? ते उत्तम फोटोग्राफर आहेत. फक्त फोटो सेशन करण्यासाठीच ते दौऱ्यावर गेले होते, कारण त्यांनी तिथं थेट सांगून टाकलं की माझ्याजवळ काहीच नाही, मी तुम्हाला काहीच देऊ शकत नाही. ते रिकाम्या हातानं गेले आणि नुसत्याच तोंडाच्या बाता मारत हात हलवत परत आले. लोकांना हे राजकारण नकोय. अरे आमची घरं पडली आहेत, शेतं खरडून निघाली आहेत, संसार उद्ध्वस्त झालेत आणि उबाठा तुम्ही तुमच्या राजकारणाच्या पोळ्या भाजताय. आणि जे एकनाथजी शिंदे साहेब 60-60, 70-70 ट्रक भरून मदत लोकांना पाठवतायत त्यांच्यावर तुम्ही टीका करताय. अरे एकनाथजी शिंदे साहेब तर केरळला पूर येऊ द्या, महाडला पूर येऊ द्या, कोल्हापूरला पूर येऊ द्या किंवा अगदी पहलगामला कुणी अडकू द्या, नेपाळमध्ये कुणी अडकू द्या, त्या सगळ्यांच्या मदतीला धावले. कोविड असताना सुद्धा स्वतः पीपीई किट घालून ते रुग्णालयात आयसीयूत लोकांना भेटायला गेले. आणि तुम्ही मास्क लावून फेसबुक लाईव्हचा खेळ खेळत होतात.
तुम्हाला लोकांची दुःख नाही कळणार, तुम्हाला लोकांच्या व्यथा वेदना नाही कळणार, कारण तुम्ही कधी जमिनीवरती राहिलाच नाहीत. तुम्ही आयुष्यभर फक्त हेलिकॉप्टरमध्ये बसून एरियल फोटोग्राफी केलेली आहे, त्यामुळे तुमचा जमिनीशी संबंध तुटलाय. एकनाथजी शिंदे साहेब हे स्वतः शेतकरी पुत्र आहेत. अरे मुख्यमंत्री झाल्यानंतर उबाठा तुम्ही कधी मंत्रालयात गेला नाहीत, पण मुख्यमंत्री असताना सुद्धा लोकांची सगळी कामं करून आमचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब हे शेतीत राबायचे. ते राबणारे मुख्यमंत्री होते. आणि आज जरी त्यांच्याकडे मुख्यमंत्री पद नसलं, ते उपमुख्यमंत्री जरी असले ना, तरी सुद्धा ते लोकांच्या संकटाला धावून जातात. कारण 80% समाजकारण करायचं असतं आणि फक्त 20% राजकारण करायचं असतं. ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली शिकवण तुम्ही जरी विसरलेला असलात ना, तरी धर्मवीरांचे सच्चे शिष्य आणि बाळासाहेबांचे विचारांचे वारसदार एकनाथजी शिंदे साहेब नाही विसरले. त्यामुळे बंद करा तुमची नाटकं, लोक भुलणार नाहीत तुमच्या नाटकांना.
ताई, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी मागणी काल उद्धव ठाकरे यांनी केली, यावर तुमचं काय मत आहे?
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी मागणी उबाठा करतायत, याच्यापेक्षा मोठा जोक दुसरा कुठला असणार आहे? अहो, मातोश्रीच्या सातबाऱ्यासाठी स्वतःच्या सख्या भावाला घराच्या बाहेर काढणारे आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या इस्टेटीवरून स्वतःच्या रक्ताच्या भावाशी भांडणारे आणि तो वाद कोर्टापर्यंत नेणारे उबाठा, तुम्ही मुख्यमंत्री असताना काय केलं? हे बघा, कुणावरतीही आरोप करणं हा माझा स्वभाव नाहीये. हिंदुस्तान टाइम्समध्ये छापून आलेली ही बातमी मी तुम्हाला दाखवतीये आणि यामध्ये असं लिहिलंय, on visit to flood affected areas, Thackeray says financial aid after assessment, farmers unhappy with this visit. अक्कलकोटला जो दौरा स्वतः मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंनी केलेला होता, त्याच्यामध्ये त्यांनी थेट सांगितलं होतं की पंचनामे झाल्यानंतरच आम्ही मदत देऊ शकणार. कुठलीही मदत त्यांनी जाहीर केलेली नव्हती आणि त्यामुळे शेतकरी हे अत्यंत असमाधानी होते त्यांच्या दौऱ्याबद्दल. आणि त्याच अक्कलकोटच्या दौऱ्यामधला हा फोटो मी तुम्हाला दाखवतीये. तुम्ही जर झूम करून बघू शकलात तर इथे पूरग्रस्तांच्या दौऱ्यामध्ये इथं कार्पेट टाकलेले दिसत आहेत.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अक्कलकोटला जो त्यांनी पाहणी दौरा केला शेतकऱ्यांच्या नुकसानीचा, त्यामध्ये पायाखाली कार्पेट अंथरून त्यांनी नुकसानीचा दौरा केलेला आहे. अरे शेतकऱ्यांच्या बांधावरचा चिखल सुद्धा तुमच्या पायाला लागणार नाही याची तुम्ही दक्षता घेता. स्वतः मुख्यमंत्री असताना तुम्ही झोपा काढल्या, तुम्ही 2.5 वर्षात 2 वेळेला मंत्रालयामध्ये गेलात आणि ज्या तुम्ही खोट्या कर्जमाफीच्या गप्पा मारताय ना उबाठा, जेव्हा तुम्ही नगर जिल्ह्यामध्ये दौऱ्याला गेलेला होतात तेव्हा एका शेतकऱ्याला तुम्ही प्रश्न विचारलात की आम्ही दिलेली मदत तुम्हाला मिळाली का, तेव्हा 1 रुपया सुद्धा मिळाला नाही हे त्या शेतकऱ्यानं तुमच्या तोंडावर सांगितलं. मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतेय.
कर्ज किती डोक्यावर चढलं?
आता माझ्या उत्तर 7 लाख रुपये कर्ज गेलं.
मग गेल्या वर्षी बघ.
गेल्या वर्षी.
बरं, आता हे पण का म्हणतात ना, आता गेल्या वेळेला आपण 2 लाखापर्यंत पीक कर्ज माफ केलं होतं, त्याचा तुम्हाला काय लाभ झाला?
एक रुपया नाही मिळाला साहेब.
कुठला? नाही नाही, आपण जे केलं होतं त्याच्या आधीच एक होतं ते आणि 2 लाखापर्यंत होतं ते, पण तुमचं त्याच्यावर जास्त जो असेल आणि जे.
2 लाखापर्यंतची कर्जमाफी माझ्या काळात झालेली तुम्हाला मिळाली का असा प्रश्न जेव्हा उबाठा शेतकऱ्याला विचारतायत तेव्हा शेतकऱ्यांनी त्यांना तोंडावर उत्तर दिले की साहेब 1 रुपया नाही मिळाला. उबाठा, खोटा बोभाटा करणं बंद करा. शेतकऱ्यांची काळजी घ्यायला महायुती सरकार आणि एकनाथभाई भक्कम आहेत.
ताई, संजय राऊतांनी सांगितले की 1,500 रुपये मध्ये लाडक्या बहिणीचा संसार सावरणार का, अशी टीका संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंनी केली.
संजय राऊत हा स्त्रियांचा द्वेष करणारा माणूस आहे. स्त्रियांच्या बद्दल संजय राऊत कधीच चांगलं बोलत नाही आणि लाडक्या बहिणींच्या 1500 रुपयावरती टीका करणारा हा गांजा राऊत आणि उबाठा. अहो तुम्ही 15 रुपयाची तरी वस्तू कालच्या दौऱ्याला जाताना घेऊन गेला होतात का? तुम्ही साधी 15 रुपयाची तरी मदत कुणाला दिलेली आहे का? अहो लाडक्या बहिणींचे 1500 ही फक्त रक्कम नाहीये, हे फक्त पैसे नाहीये, ही भावानं बहिणीला दिलेली ओवाळणी आहे आणि त्या मदतीमधून कितीतरी लाडक्या बहिणींच्या मुलींची शिक्षण होत आहेत, कुणाच्या तरी औषधाला ते पैसे उपयोगी पडतायत, कुठल्या तरी बहिणीनं एक छोटासा लघु उद्योग त्याच्यावरून उभा केलाय. त्यामुळे ती स्त्रियांच्या आत्मसन्मानाची, स्त्रियांच्या आर्थिक सक्षमीकरणाची एक चळवळ आहे. त्यामुळं विकत घेतली का किंवा पगारी योजना अशा पद्धतीनं महिलांचा अपमान करणं त्यांनी बंद करावं. लाडक्या बहिणी ह्या शेतकरी सुद्धा आहेत, त्यामुळे महायुतीच्या काळामध्ये फक्त बहीणच लाडकी नाहीये, शेतकरी सुद्धा लाडका आहे, हाताला काम असणार हवा असणारा युवक सुद्धा लाडका आहे आणि त्यांची सगळ्यांची काळजी घेण्यासाठी आदरणीय एकनाथ भाई, देवाभाऊ आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुती खंबीर आहे. हे सगळे आमचे लाडके आहेत, पण तुम्हाला जनतेनं दोडका बनवून ठेवलंय त्याचा विचार आधी करा.
संजय राऊत आज पत्रकार परिषदमध्ये म्हणाले की दोन्ही उपमुख्यमंत्री उपट सुंब आहेत, यावर तुम्हाला काय म्हणणं?
जे लोकसभेमध्ये तोंडावर आपटले, जे विधानसभेत तोंडावर आपटले, म्हणजे एका बाजूला eknath shinde साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली 80 जागा लढवून 60 आमदार आले आणि उबाठाचे 100 लढवून 20 आले, कारण हे लोक 420 आहेत. उबाठा 420 गिरी करतायत म्हणून त्यांचे आमदार 20च आले. अहो, सुंभ जळाला तरी पीळ जात नाही, ही ह्यांची अवस्था आहे. त्यामुळे ते दुसऱ्यांबद्दल काय बोलणार?
ताई, संजय राऊत पत्रकार परिषदेत म्हणाले की तुमचे मंत्री गावात फिरत नाहीत, गाव पाण्यात व आमदार पुण्यात, अशी टीका त्यांनी तानाजी सावंतांवर केली.
27 जुलैला ज्यावेळी मुंबई पुराच्या पाण्याने भरलेली होती ना काही वर्षांपूर्वी, मातोश्रीमध्ये पुण्याचं पाणी शिरलं होतं, त्यावेळेला आम्ही ऐकलंय की उद्धव ठाकरे हे आपल्या वडिलांना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मातोश्रीमध्ये एकटे सोडून ताज लँड्स एंड या पंचतारांकित हॉटेलमध्ये स्वतःचा वाढदिवस साजरा करत होते आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मुंबई पोलिसांनी त्यांची सुखरूप सुटका केली होती. मग तेव्हा बाप पाण्यात आणि उद्धव नाच गाण्यात अशा पद्धतीने जे वागले त्यांना संवेदना काय कळणार आहे? अहो, हे स्वतःच्या भावाचे झाले नाहीत, हे स्वतःच्या बापाचे झाले नाहीत, हे लोकांचे काय होणार आहेत? यांना लोकांच्या व्यथावेदना नाही कळणार. पण मी तुम्हाला जबाबदारीने सांगते की प्रत्येक संकटाच्या वेळेला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे स्वतः तिथे धाव घेतात. इर्शाळवाडीची दरड कोसळली तरी त्या कोसळत्या पावसामध्ये वादळाला न जुमानता गडावर चढणारं नेतृत्व eknath shinde साहेबांचं होतं. मग आमचे प्रतापजी सरनाईक साहेब असतील, आमचे मंत्री महोदय भरतजी गोगावले असतील, संजयजी शिरसाट असतील, आमदार तानाजी सावंत असतील, आमचे सगळे मंत्री, सगळे आमदार रात्रंदिवस मेहनत घेतायत. ते लोकांच्या संपर्कात आहेत. जिथं लोक अडकलेली आहेत तिथं NDRF ला पाठवणं असेल, हेलिकॉप्टर पाठवणं असेल, लोकांच्या जेवणाची व्यवस्था करणं असेल, औषधोपचाराची व्यवस्था करणं असेल, शिवसेना डॉक्टर सेल कडून डॉक्टरांची टीम पाठवणं असेल, औषधं पाठवणं असेल, वैद्यकीय मदत पाठवणं असेल, स्वयंपाकाची भांडी कुंडी पाठवणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. कारण लोकांच्या संसाराला काय लागतं हे आम्हाला माहिती आहे. मीठ मिरची काय काय हवं, काय काय नको, या सगळ्या गोष्टींची जाणीव ही आमच्या नेत्यांना आणि आमच्या आमदारांना, मंत्र्यांना आहे. कारण हे संजय राऊत ही आमचे सगळे नेते ना, हे स्वतः गरिबीतून आले.
अहो, ही शेतकऱ्यांची मुलं आहेत, ही कामगारांची मुलं आहेत, ही संघर्षातून उभी राहिली आहेत. त्यामुळे ती गरिबी, तो दोन वेळेसच्या जगण्याचा संघर्ष, तो भाकरीचा संघर्ष आमच्या नेत्याला माहिती आहे. हो, ते शून्यातून उभे झालेत. तुमच्यासारखं पेपरमध्ये पांढऱ्यावरती काळं आणि काळ्याचं पांढरं करून ते आयत्या पिठावर रेघोट्या मारून राज्यसभेचे खासदार नाही झाले.
राऊतांनी आज अनुसूचित जातीच्या महिलेचा एक किस्सा सांगितला, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
संजय राऊतांनी आज बोलत असताना एका महिलेच्या जातीचा अत्यंत अपमानास्पद उल्लेख केला. हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा भारताला राज्यघटना दिली त्याच वेळेला या भारतातली जाती व्यवस्था संपवून त्यांनी समानता आणली आणि अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याच्या अंतर्गत कुठल्याही माणसाचा जातीनं उल्लेख करणं, त्याच्या जातीचा सार्वजनिक पातळीवरती उल्लेख करणं हा गुन्हा आहे, हा अजामीनपात्र गुन्हा आहे. मग संजय राऊत, तुम्ही लोकांची दुःख पुसायला गेला होता, तुम्ही लोकांचे अश्रू पुसायला गेला होता का? तिथं सुद्धा तुम्हाला लोकांच्या जाती दिसतात? त्या माझ्या दलित समाजातल्या बहिणीच्या जातीचा उल्लेख तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये इतक्या अपमानास्पद रीतीने करताय, याच्यामध्ये तुमची दलित विरोधी मानसिकता दिसतेय. त्यामुळे या संजय राऊत वरती अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला अटक.